हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आता इथे तुम्हाला भजी दिसत आहेत. आता हे भजी कशाचे आहेत ते मी तुम्हाला सांगतेच. आता पावसाळा चालू आहे आणि आपण भजी वगैरे वडे असं बनवतच असतो, पण त्यातले त्यात कांदा भजी जास्त मोठ्या प्रमाणावरती बनवले जातात. पण आज मी तुम्हाला कोबीचे आणि शिमला मिरचीचे भजीची recipe जी आहे ती तुमच्याबरोबर शेअर करणार आणि हे भजी खायला खूप चविष्ट आणि कुरकुरीत होतात. पण त्या अगोदर चॅनेलला तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, पण व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला recipe व्यवस्थित कळेल. तर चला सुरुवात करूया. इथे मी कोबी घेतलेला आहे अर्धा, तो उभा कापलेला आहे पातळ असा, आणि त्याचबरोबर दोन मोठ्या आकाराच्या शिमला मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा उभ्या आणि पातळ कट करून घेतल्या. तर दोन्हीही आपल्याला याचप्रमाणे कापून घ्यायचं आहे. आता याच्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं, त्याच्यासाठी हिरवी मिरची आणि ओवा आणि लसूण हे आपल्याला खरडा टाईप वाटून घ्यायचं आहे. तर आता एक ते भांड्यामध्ये मी कोबी आणि शिमला मिरची घेतली, त्याच्यामध्ये आपण जे वाटण केलेलं होतं लसूण, मिरची आणि ओव्याचं ते घातलं. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता याच्यावरती आपल्याला तांदळाचं पीठ 2 चमचे घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे, एक मोठी वाटी घालायची आहे. आता मी इकडे चमच्यानेच बेसन पीठ घातलेलं आहे, पण एक मोठी वाटी बेसन पीठ घालायचं. त्याचबरोबर पाव चमचा हळद आणि चवीनुसार असं मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला याच्यामध्ये 1 चमचा जिरा पावडर घालायची आहे. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जे पीठ आहे ते कोबीला आणि शिमला मिरचीला चोळून व्यवस्थित असं घ्यायचं आहे. तर याप्रमाणे आता याच्यावरती आपल्याला घालायचा आहे खाण्याचा सोडा, अगदी चिमूटभर आणि म्हणजे पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी घालायचा. त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून हे पुन्हा आपल्याला छान असं मिक्स करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की ते आपलं पीठ जे आहे ते कमी पडलं आहे तर तुम्ही पीठ घालू शकता. आणि आपल्याला कांद्याच्या भज्याप्रमाणेच याचं बॅटर तयार करायचं आहे. ते म्हणजे असं, आता वेळ असेल तर 5 मिनिटं ठेवा, नसेल तर लगेच भजी बनवले तरी चालतील. कढईतलं तेल चांगलं गरम झालं आहे, जसे आपण कांदा भजी करतो त्याचप्रमाणे गरम झालेलं आहे. आता याच्यावरती भजी सोडून घ्यायचे, एक एक भजी सोडायचा, जसं आपण खेकडा भजी सोडतो तर त्याचप्रमाणे हे सुद्धा भजी आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. म्हणजे कोबी आणि शिमला मिरचीचे भजी खायला एकदम चविष्ट लागतात आणि छान असे कुरकुरीत होतात, अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तर आता एका साईडनं छान असे भाजले की पलटी करून घ्यायचे आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे. छान क्रिस्पी होईपर्यंत, कलर चांगला येईपर्यंत आपल्याला हे भजे आहेत ते तळून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे. सारखं अलटीपलटी करायचं नाही, एक एक बाजू त्याची फ्राय करून घ्यायची. तर आता भजी छान असे फ्राय होत आहेत. तर हे भजी तुम्ही या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा, खूप छान टेस्टी होतात. रोज रोज म्हणजे प्रत्येक वेळेस जर ते कांदा भजी आणि बटाटा भजी खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं असं ट्राय केलं ना तर खूप छान लागतं. करायला पण सोपे आहे, जास्तीचं काहीच साहित्य लागत नाही. आणि शिमला मिरची कोबी ह्या आपल्या घरी असतोच भाजी बनवण्यासाठी, तर एकदा याचे भजीही बनवलेत.
तरीसुद्धा चालतील. एकदा नक्की ट्राय करा. भजी तळून आलेले आहेत, छान असा कलरसुद्धा आलेला आहे. आणि ही भज्यांची जी recipe आहे ती तुम्हाला कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा इथे भजी कसे दिसत आहेत, जसे खेकडा भजी असतात तर थोडेफार तसेच दिसत आहेत. अजिबात हे भजी तेलकट होत नाहीत आणि खायला कांद्या भज्यापेक्षा सुद्धा खूप चविष्ट असे लागतात. तर recipe कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. उद्या पुन्हा भेटेन नव्याने, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.